असेच डाळिंबाचे लिलाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा शेअर करा लाईक करा सत्तावीसशेशे एकोणतीसशे तीन हजार एकतीसशे बत्तीसशे दोनशे चौतीसशेशे छत्तीसशे दोनशे अडोतीसशे हजारशे बेचाळीसशे पंचेचाळीसशेशे अठ्ठेचाळीसशे एकोणपन्नास शंभर पाच हजार शंभर पाच हजार दोनशे पाच हजार तीनशे पाच हजार चारशे पाच हजार पाचशे पाच हजार सहाशे हजार सातशे पाच हजार आठशे

પંદર સોળે સત્તરશે અઠારશ એકો એકવીસ બાવીસ તેવીસ અકાવ ચોવીસ પંચવિશે રૂપે પંચવિશે રૂપે અમોલ अकराशे बाराशे तेराशेशे चौदाशे एकोन पंधराशे सोळाशे एकावन्न सतराशे एकावन्न अठराशे अठरा दहा वीस चाळीस पन्नास सत्तरशे एकोणीसशे रुपये एकोणीसशे रुपये अमोल बोला बोले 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 सहाशे सातशे रुपये एकशे रुपये आठशे आठशे एकावन्न एक हजार एक्क्याऐंशी नऊशे नऊशे दहा हे चाळीस आहे ना एक हजार रुपये एक हजार एक्कावन एकशे एकाशी अठराशे अठराशे दहा अठराशे वीस अठराशे पन्नास रुपये अठराशे बाराशे रुपये बाराशे रुपये अगोदर झरडा झालं आठशे रुपये एकशे रुपये एकाहत्तर रुपये नऊशे नऊशे दहाशे चाळीस नऊशे पन्नास साठ सत्तर एक हजार रुपये एक हजार अकरा अकराशे एक्कावन्न बाराशे बाराशे पन्नास तेराशे रुपये दहा दहाशे चाळीस पन्नास तेराशे पन्नास साठ सत्तर पंचाहत्तर चौदाशे रुपये चौदाशे रुपये पन्नास रुपये सहाशे सहाशे एकावन्न सातशे सातशे रुपये सातशे रुपये सातशे दहा सातशे पन्नास रुपये सातशे पन्नास रुपये चाळीसशे पन्नास पंचाहत्तर चौदाशे रुपये चौदाशे पन्नास पंचाहत्तर पंधराशे पंधरा एकावन्नशेशे सोळाशे रुपये सोनाशे रुपए पीएस साहशे सात रुपए आठशे नवाश एक नौशे नवा चालीस नौशे पन्ना एक हजार रुपए एक रुपए बोला

शंभर एकशे एकावन्न एक हजार दोनशे दोनशे एक्कावन्न एकशे एकाशे तीनशे तीनशे दहा एक चाळीस तीनशे पन्नास सात चारशे रुपये चारशे अकरा एकवीस एक्कावन्न पाचशे रुपये पाचशे रुपये सातशे आठशे रुपये नऊशे रुपये एक हजार रुपये एक हजार रुपये एसके